के सातारा जिले का गांव है मिलिट्री अपशिंगे. नाम है मिलिट्री होने की वजह है देश की सेवा करने का जज्बा. हर घर में एक जवान सेना में या सीमा सुरक्षा बल में सेवा करता है. छत्रपति शिवाजी की सेना से शुरू हुआ परंपरा आज भी कायम है. इस गांव में 1750 से ज़्यादा जवानों ने सेना और अन्य सुरक्षा बलों में सेवा की है.
शिकला साध विज्ञान विसरला. कोणी झाला जरी डॉक्टर, त्याच मन भीतीच घर. त्यानं लिंबू मिरची बांधली, गुण येईना रोग्याला. सांगे बाहेरच बघायला, सांगे बाहेरच बघायला, साध विज्ञान विसरला. घरी पुरोहित आणुनी करी वास्तूची शांतता. काळी बाहुली बांधली त्याने नवीन बंगल्याला, नवीन बंगल्याला, साध विज्ञान विसरला. माझ्या शिकला साध विज्ञान विसरला.
याच्यामध्ये पाणीच नाहीये आणि तुम्ही सगळ्यांनी सांगितलं पाणी, आपण फसलो सगळे. एकदाची पाणी आहे बाबा, पाणी निघालेलं आहे. हा, आता बघा, एका तांब्यामध्ये पाणी नाही हे तुम्हाला दाखवलेलं आहे आणि एका तांब्यामध्ये पाणी. आता पाणीच आहे का? शाबास. हे बघ पियुष का, असं जर तुला बाहेर कोणी पाणी प्यायला दिलं, एखादं चॉकलेट खायला दिलं समजा, एखादा पेढा खायला दिला तर घेणार का लगेच? खाणार लगेच? पाणी पी म्हणलं की पिऊन टाकलं. समजा याच्यामध्ये काही औषध असेल गुंगीचं तर तुला त्रास होईल का नाही त्याचा? आता ती घाबरायला लागली, काहीतरी भानगड असेल, पण तसं काही नाहीये. काही काळजी करू नको, मी पण पिऊन दाखवतो. हा, हे बघ, याच्यामध्ये कुठलंही गुंगीचं औषध नाही, काही काळजी करू नको. त्याच्यामुळे चढणार बिडणार तर अजिबात नाही, त्यामुळे तसलं काही हे नाही. हे फक्त पाणी अर्धा जेव्हा भरायचा, अर्धा. हा, बघू किती झाला. शाबास. था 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 हात कापायला लागला. बस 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 बस. दिवा जर पेटला नाही तर लय मोठी करणी तुमच्यावर झालेली आहे असा त्याचा अर्थ. काढणार आहेत ओढून ताणून, जी काय असेल शक्ती ती सगळी वापरायची. पैलवान, लक्षात आलं ना? पण हे बघ पैलवान, काय करायचं सांगतो तुला. हे दोन्ही पंजे असे एकमेकात घट्ट पकडायचे. फक्त कशाचा वापर करायचा आहे? शक्तीचा. 2 3 सुरू. शाबास. शाबास. वेळ पैलवान, वेळ संपलेली आहे. जरा चष्म्यावाला इकडे ये तू. अरे शाबास, ये इकडे. लागलेलं आहे. डोकं जड होणार आहे, जड होणार आहे, जड होणार आहे, डोकं दगडासारखं जड होणार आहे, जड होणार आहे, जड होणार आहे. घाबरू नकोस, तुझ्या मागची इडापिडा मी आता काढून टाकणार आहे. असं कोण करतं? भोंदू बाबा, मांत्रिक तांत्रिक देवऋषी करतात. मला सांग, हे काय आहे बेटा? हे काय आहे? हे काय म्हणलं तर पोट आहे म्हणते. बर, हे काय आहे?
आता कपाळाला लावलं तर डोकं आहे म्हणतंय, 100% बाहेरची लागलेली आहे काहीतरी. आणि वरचं काय आहे? आता केसांना लावलं तर डोकं आहे म्हणतंय, त्याच्यामुळे 100% काहीतरी बाहेरचं आहे. पण काय काळजी करू नकोस. हे दुखतं का कधी? दुखतं कधी कधी दुखतं का? कधीच नाही दुखत. मला माहितच होतं तुझं कधीच दुखत नाही. दुखतं पण ह्याला कळत नाही. बरं, डोकं दुखतं का तुझं? आधेमध्ये दुखतं? मला माहित होतं 100% डोकं दुखत असणार. त्याच्याशिवाय का तुला चष्मा लागलाय का? हा, असू दे, डोकं दुखू दे, अंग दुखू दे, काहीही दुखू दे. मंत्र असा आहे, तुझी जर मागच्या साडेसाती घालायची असेल तर कसे मंत्र म्हटले जातात बघा. मंत्र असा आहे, पाठ करायचा बरं का, ए लिहून घे बरं का. हा, पाठ करायचा आहे मंत्र. मंत्र असा आहे, यान मारती कांजारती कानात माझी कुडकुडती, यान मारती कांजारती कानात माझी कुडकुडती. चाल, हे लिहून घेतलं का? <laughs> कळलं का काय? अरे कळू नये म्हणूनच मंत्र असतात, लक्षात घ्या. तुम्हाला कळलं असतं तर मग काय. आता कळणारा मंत्र म्हणणार आहे, कळणारा. आता जो मंत्र तुम्हाला सांगणार आहे तो लिहून घ्या. छाव करू छू करू, छाव करू छू करू, तुझ्या पोटात दुखत नाही त्याला मी काय करू? अरे जगलास तर माझं नाव झालं, गेलास तर भूतान नेलं त्याला मी काय करू? चाल ये बाहेर. कसा बाहेर येत नाही बघू. ए चाल बाहेर ये, चाल बाहेर ये. बाहेर आलेला आहे जरा आता. हा, जरा हलका हलका वाटतंय का? हलका हलका वाटतंय जरा. हा, बस जागेवर जाऊन.
तू नवविचार सुधारणावादी माणूस बनवूया जगी, सुधारणावादी माणूस बनवूया जगी. आता बसणार नाही हातावर हात ठेवून उगी. डॉक्टरांचे व्यर्थ न हो बलिदान, डॉक्टरांचे व्यर्थ न हो बलिदान. विचाराने समाज करू बलवान, विचाराने समाज करू बलवान. अंधश्रद्धा निर्मूलनाचे बीज रोवूया, अंधश्रद्धा निर्मूलनाचे बीज रोवूया. ठेवूया सजग समाज भान, ठेवूया सजग समाज भान. सुधारणेचा विवेकी जागर वाढवूया जगी, सुधारणेचा विवेकी जागर वाढवूया जगी.
एकदम सोपं आहे ना? हा, शाबास. नीट बघा. हे करत असताना जर हे पाठीमागचे विद्यार्थी हसले त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. आपण दोघे हुशार, बाकी सगळे. मी काय बोललोय का? छान, अरे वा, किती छान. बघा बघा लगेच कसला हुशार आहे, सगळं जमतंय याला. एक नंबर, शाबास रे पट्ट्या, वा रे पट्ट्या, एक नंबर, एक नंबर. बघा बस चिल्ला की हा उडी मारतो. हे बघ, हे बघ, शाबास. अरे वा रे पट्ट्या, शाबास रे. अरे वा रे पट्ट्या, किती हुशार आहे बघा. हा, अरे शाबास, वा रे पट्ट्या, हा मार उडी, अरे शाबास. हे बघा काय हुशार आहे. हा वाघ साहेब इकडे या. हा, किती वेळा ब्रश फिरला पाठीवरून? मोजलाच नाही, पण उड्या मारत बसलो. हा, ते काय असतंय? हा बसा. हे तुला पण देणार आहे, तुला पण देणार. शाबास शाबास. नाही, संपलं संपलं. हा, संपलेला आहे. हा बघा, या ठिकाणी मॅडम बसलेले आहेत. मॅडम म्हणतात गंगेचं तीर्थ आधी आम्हाला द्यायचं सोडून आधी पोरांना कशाला द्यायला लागलंय. मॅडम काय काळजी करू नका, संपलेलं असलं तरी देखील तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतो. जरा बघूया, तुमच्या नशिबात असेल तर तुम्हाला मिळेल. मॅडमना देऊया आपण. जरा हात पुढे करा, बघूया येते का? आलेला आहे. बघा मॅडम नशिबान आहात त्यामुळे तुम्हाला मिळालेला आहे. तुला पण धर बेटा, काय काळजी करू नको. जरा तुम्हाला कोणाला पाहिजे? जरा जरा जरा. ए कालवा करायचं. ए संपलं संपलं संपलं. अरे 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 अरे, हे बघा. हा इकडे बघा. हा हे बघा, आता संपलेला परत येणार आहे. 1 2, आता येईल का परत? हा आता येणार नाही, पण मी आणून दाखवणार आहे. बघा, चाल, 1 2 3. हे बघा आलेला आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. ए ढकलू नकोस, ढकलू नकोस, एकमेकांना ढकलायचं नाही. संपलेला आहे, परत संपलेला आहे. आता परत येईल का? आता येणार? आता येणार नाही म्हणतोय तो, पण परत येणार आहे का बघूया आपण. 1 2 आणि 3. धर बेटा तुला. हे बघ परत आलेला आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, संपलेला आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज अंधश्रद्धा निर्मूलन समिती डॉक्टर प्रशांत पोद्दार सर आणि त्यांचे संपूर्ण टीमचे कार्यवाहक इथं आले आणि मुलांना छोट्या छोट्या प्रयोगातून अंधश्रद्धेचं बारीक सारीक ज्ञान, ज्याच्यामध्ये भोंदूबाबा किंवा आजूबाजूला जे जादूचे प्रयोग दाखवले जातात आणि इतर गावा समाजातील मुले किंवा माणसं त्याला बळी पडतात आणि त्याच्यातून नाहक नको त्या मार्गाला लागतात, त्यासाठी आपले सर्व सर्व सहकारी इथं आले आणि मुलांना प्रयोग दाखवले, हसत खेळत मनोरंजनातून शिक्षण दिलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हा एकंदरीत कार्यक्रम आहे तो वारंवार व्हावा अशी एक सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.